महाराष्ट्राचं मिनी काश्मीर म्हणून ओळख असलेलं महाबळेश्वर नाताळच्या सुट्ट्यांमुळे बहरलं असून सर्वत्र पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. शनिवार, रविवार आणि ख्रिसमसची जोडून सुट्टी आल्यानं पर्यटकांची संख्या वाढली असून महाबळेश्वर आणि पाचगणीच्या बाजारपेठेत खरेदीसाठी पर्यटक गर्दी करू लागलेत. तर वेण्णा लेकमधील बोटिंगला पर्यटक पसंती देत आहेत आणि याशिवाय महाबळेश्वरमधील पॉइंट्सही पर्यटकांच्या गर्दीने गजबजून गेल्याचं पाहायला मिळतं.
एकदम, पण जरा गर्दीच खूपच होती, पण असं क्लायमेट वगैरे खूप चांगलं होतं आणि एन्जॉय केलं, स्ट्रॉबेरी खाल्ली आणि मस्त एकदम बोटिंग पण एन्जॉय केलं छान. एवढं ऊन आता वाटत असेल पण हवा एकदम थंडी येते, त्यामुळे काहीच आपल्याला गरमी वाटत नाही अजिबात.
हम लोग ने 3 दिन के लिए बुकिंग किया था, तो वाटरफॉल देखा, लिंगमाला वाटरफॉल देखे, फोटोज लिए, बहुत सारा एंजॉय किया एंड हम लोग यहाँ पे बोटिंग किए तो उसमें भी मजा आया.